नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत सर्व विद्यार्थ्यांना आपल्या पालकांसोबत एक सेल्फी घेऊन अपलोड करणे गरजेचे आहे. यामध्ये महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण विभाग, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. तर या ठिकाणी सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी आपला जो काही व्हॉट्सअपचा ग्रुप असेल किंवा आपणाला जे काही लिंक या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली असेल त्या लिंकवरती जाऊन आपणाला या ठिकाणी क्लिक करावयाचं असणार आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपणाला अशा पद्धतीचा इंटरफेस या ठिकाणी दिसणार आहे, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील व त्याच पद्धतीने शालेय शिक्षण मंत्री असतील, अशा पद्धतीचा इंटरफेस आपणाला या ठिकाणी पाहावयास भेटणार आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या मोबाईलवरून हा सेल्फी अपलोड करणे गरजेचं आहे. तर यासाठी आपणाला सर्वात प्रथम या ठिकाणी आपला म्हणजे विद्यार्थ्यांनी आपला स्वतःचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी भरणे गरजेचं आहे. तर मी या ठिकाणी सर्वप्रथम मोबाईल नंबर या ठिकाणी भरत आहे. तर तोच मोबाईल नंबर परत एक वेळेस आपणाला या ठिकाणी भरावयाचा असणार आहे. तो मोबाईल नंबर आपण या ठिकाणी भरलेला आहे व खाली आपणाला या ठिकाणी जो काही कॅप्चा दिलेला आहे तो आपणाला या ठिकाणी भरणे गरजेचं आहे. तर ज्या पद्धतीचा कॅप्चा या ठिकाणी दिलेला आहे तो कॅप्चा आपणाला या आपला जो कॅप्चा आहे तो आपण या ठिकाणी भरत आहोत. जे लेटर्स असतील, जे अक्षरे असतील किंवा अंक असतील ते आपणाला या ठिकाणी भरावयाचे आहेत. आणि आपला हा कॅप्चा भरावयाचा झाल्याच्या नंतर आपणाला एकदा कन्फर्म करून घ्यायचा आहे की आपण आपला भरलेला जो काही मोबाईल नंबर आहे तो बरोबर आहे का. जर बरोबर असेल तर आपणाला या ठिकाणी कंटिन्यू या बटनावरती क्लिक करावयाचं असणार आहे. तर आपण या ठिकाणी कंटिन्यू या बटनावरती क्लिक करत आहोत. कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपणाला आपला हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा आपणाला री एंटर करावयाचा आहे. ओके, तर तो कॅप्चा परत एक वेळेस आपण भरून घेऊया. पहा, परत एक वेळेस आपण हा कॅप्चा टाकलेला आहे आणि परत आपणाला कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या बटनावरती क्लिक, या ठिकाणी परत कॅप्चा आपणाला या ठिकाणी फिल करावा लागत आहे. ओके, जोही कॅप्चा आहे तो व्यवस्थित आपणाला या ठिकाणी समजून टाकणे गरजेचं आहे. एकदा आपण या ठिकाणी कन्फर्म करूया की आपला हा कॅप्चा बरोबर आहे का नाही. Q4JUXM. Okay, तर परत एक वेळेस आपण हा कॅप्चा भरलेला आहे आणि आता आपण कंटिन्यू या बटनावरती क्लिक करणार आहोत. कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपणाला पुढील इंटरफेस जो आहे तो अशा पद्धतीचा या ठिकाणी आपणाला दिसत आहे. या प्रकारचे आपल्या हस्ताक्षरातील घोषवाक्य अपलोड करावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी आपणाला हे घोषवाक्य सुरुवातीला एका कागदावरती लिहिणं गरजेचे. कागदावरती लिहिलेला आपल्या गॅलरीमध्ये फोटो काढून ठेवलेला आहे, तर तो इमेज आपल्याला अपलोड करावयाची आहे. तर इमेज अपलोड करण्याच्या अगोदर विद्यार्थ्यांचं नाव या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे, जे की एक स्टेप आपण या ठिकाणी पुढे गेलेलो आहोत. बॅक यायचं आहे. आता विद्यार्थ्यांचे संपूर्ण नाव, स्टुडंट फुल नेम. ओके, तर सुरुवातीला मी या ठिकाणी विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव या ठिकाणी टाकत आहे. पहा, ओके, जे काही नाव असेल आपण इंग्लिशमधून टाकू शकता किंवा मराठीतून सुद्धा आपण हे नाव टाकू शकता. त्यानंतरची पुढची स्टेप आहे आपणाला शाळेचे नाव. तर आपणाला आपल्या शाळेचं नाव या ठिकाणी टाकावयाचं आहे. जे आपल्या शाळेचं नाव आहे ते नाव आपणाला या ठिकाणी टाकायचं आहे. हे नाव टाकायचं झाल्याच्या नंतर खाली आपणाला सिलेक्ट डिस्ट्रिक्ट असं सांगितलेले, म्हणजे आपणाला आपल्या शाळेचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी निवडावयाचा आहे. तर आपण हा जिल्हा सुद्धा या ठिकाणी निवडलेला आहे व जिल्हा निवडायचा झाल्याच्या नंतर आपणाला तालुका निवडायचा आहे की आपली शाळा नेमकं कोणत्या तालुक्यामध्ये येते. तर हा तालुका आपण निवडलेला आहे. तर सर्वात प्रथम पहा, पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा भरून पुढे जायचं आहे. दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, तर विद्यार्थ्यांनी आपलं संपूर्ण नाव असेल, शाळेचं नाव असेल, जिल्हा असेल, तालुका असेल तर तो टाकावयाचा आहे व नंतर आपल्याला पुढे कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तिसरी स्टेप आपल्याला या ठिकाणी आपण जो काही घोषवाक्य तयार केलेलं असेल ते घोषवाक्य आपल्याला या ठिकाणी त्याचा फोटो आणि या ठिकाणी माहिती नमूद करावयाची आहे. तर तो फोटो आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत. पहा, अपलोड इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या गॅलरीमध्ये जो फोटो आहे तो फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. ओके, आपल्या गॅलरीमध्ये असलेला फोटो सुद्धा आपण अपलोड करू शकतो किंवा लाईव्ह आपण हा फोटो काढून सुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकणार आहोत. तर हा जो फोटो आहे मी या ठिकाणी अपलोड करत आहे. पहा, ओके, तर फोटोवरती लिहिलेलं आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता, साक्षरतेचा एकच मंत्र, शिक्षण देणे हेच तंत्र. ओके, तर या ठिकाणी आपल्याला इथे हे घोषवाक्य मराठीतून ठिकाणी लिहायचं आहे, जे की आपण फोटो अपलोड केलेला आहे तो. तर आपण या ठिकाणी लिहित आहोत पहा, साक्षरतेचा एकच मंत्र, साक्षरतेचा एकच मंत्र, शिक्षण देणे, शिक्षण देणे हेच तंत्र, हेच तंत्र. ओके, आता हे जे काही आपण ज्याचा आपण फोटो काढलेला आहे तेच घोषवाक्य आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे आणि पुढे कंटिन्यू या बटनावरती क्लिक करावयाचं आहे. ओके, कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपणाला या ठिकाणी हा जो सेल्फी आहे पहा, या प्रकारचा विद्यार्थी, पालक व माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संदेशरूपी पत्रासमवेतचा सेल्फी अपलोड करावयाचा असणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपणाला आपल्या शाळेमार्फत एक मुख्यमंत्र्यांचं जे काही पत्र आहे ते पत्र या ठिकाणी आपणाला दिलं जाणार आहे. तर हे पत्र आपणाला सेल्फी सोबत घ्यावयाचं असणार आहे. तर या ठिकाणी आपणाला क्लोज या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपणाला आपला जो काही फोटो आहे तो फोटो या ठिकाणी अपलोड करावयाचा आहे. आता विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रश्न पडलेला असेल की हे जे मुख्यमंत्र्यांचं जे काही पत्र आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आपणाला हे पत्र शाळेमार्फत दिलं जाणार आहे. ओके, तर आपणाला या ठिकाणी आपण लिहिलेलं घोषवाक्य असेल आणि मुख्यमंत्र्यांचं जे काही पत्र आहे या पत्रासोबत सेल्फी घ्यावयाचा आहे. तर आता आपण या ठिकाणी क्लोज या बटनावरती क्लिक करूया आणि या ठिकाणी अपलोड इमेजवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपणाला आपला जो काही सेल्फी आहे तो सेल्फी घेता येणार आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो अपलोड इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि आता आपण आपला जो काही सेल्फी आहे तर हे कॅमेऱ्यावरती यायचं आहे आणि आपण सुरुवातीला सुद्धा या ठिकाणी सेल्फी तो पहा किंवा आपण या ठिकाणी सेल्फी जो आहे तो आपला या ठिकाणी घेऊ शकतोय.
हा फोटो आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि ही इमेज या ठिकाणी आपण अपलोड करणार आहोत. या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपणाला या ठिकाणी ही संपूर्ण माहिती अपलोड केल्याच्या नंतर या ठिकाणी एक वाचन सवय प्रतिज्ञा या ठिकाणी दिलेली आहे. मी प्रांजली, आता आपलं त्या ठिकाणी नाव असणार आहे. मी प्रांजली भरत सोनवणे प्रतिज्ञा करतो की दररोज रात्री मी कोणत्याही पुस्तकातील किमान 2 पाने वाचून झोपेन, कारण मला हे समजले आहे की दररोज वाचण्याची सवय प्रत्येकाला समृद्ध, यशस्वी आणि आनंदी बनवते. तर या ठिकाणी ही प्रतिज्ञा आपल्याला या ठिकाणी म्हणावयाची आहे आणि या ठिकाणी जी प्रतिज्ञा आहे या ठिकाणी आपणाला घेतो, घेते, मी ही प्रतिज्ञा घेतो, घेतो किंवा घेते यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट the pledge यावरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपली ही प्रतिज्ञा या ठिकाणी कंप्लीट होईल. आणि या ठिकाणी congratulation, your application has been successfully submitted अशा पद्धतीचा मेसेज येईल आणि विद्यार्थी मित्रांनो, आपला हा जो काही सेल्फीचा कार्यक्रम आहे तो यशस्वीरित्या पूर्ण होईल.